हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर थंबनेल तुम्ही वाचलंच असेल मैत्रिणींनो की कामवाल्या बाई गेल्या सुट्टीवरी आणि काम करी घरची राणी. तर अशीच काहीतरी हालत माझी नुकतीच झाली होती. शक्यतो ना मी माझ्याकडे ज्या कोणी कामवाल्या बायका आहेत ना त्यांना शक्यतो मी सुट्टी देत नाही, कारण कसं होतं ना की लहान बाळ आहे आणि परत माझं ऑफिसचं पण काम आता चालू झालेलं आहे. तर ह्या जर बायकांनी जर सुट्टी घेतली ना तर मग माझी खूप मोठी पंचायत होते बघा, कारण मग मी बाळाकडं बघणार का त्या सगळ्या गोष्टी करत बसणार, घरातली कामं वगैरे, असा प्रश्न माझ्यासमोर उभा राहतो. आणि प आता जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं की सगळ्याच कामाला माझ्याकडे ना मी बाई लावलेली होती. प्रेग्नन्सीमध्ये, डिलिव्हरीनंतर मला स्वतःला काम करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मग मला बायका लावण्याशिवाय पर्याय नव्हता. तर आत्ता सध्या माझ्याकडे एक फुल टाईम बाई आहे जी मला बाळ सांभाळायला देखील मदत करते, घरातली बाकी छोटी मोठी कामं देखील करते आणि भांड्याला देखील बाई आहे. कधी कधी मला असं वाटतं ना की आपण स्वतःहूनच या बायकांवर आहे ना डिपेंडन्सी करून ठेवलेली आहे, म्हणजे स्व ऑटोमॅटिकच आपण ह्यांच्यावर अवलंबून झालेलो आहे पूर्ण. पूर्वी मस्त आपण दणकून काम करत असतो सगळं, आणि जसं का आपण घ घरी कामाला बाई लावली आणि त्याच्यानंतर एक थोड्या वर्ष दोन वर्षांनी आहे ना आपण पूर्णतः त्या बायकांवर अवलंबून होऊन जातो. हा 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 किती दिवस झालं ग स्ट्रॉबेरी खायची होती माझ्या बाळाला. <laughs> अगं वाव, मस्त. कुठला वाला? नाही काल घासला ना तुम्ही? बघू इकडे बघू. वा यम्मी यम्मी, मला पण दे ना एक घास.
घे. एका गोष्टीसाठी आहे.
ह्यातलाच एक घास दे. हम्म. तर कामवाल्या मावशींचा विषय काढतानाच मध्ये तुम्हाला ह्या छोट्याशा क्लिप दाखवल्या. स्ट्रॉबेरी सानवीला खूप दिवसापासून खायची इच्छा होत होती आणि तिच्या नशिबाने तिच्या पप्पांच्या मित्रांनी स्ट्रॉबेरी दिली तिला त्यांना त्यांच्याजवळ, तर ते खाऊन तर सानवी एकदम खुश झाली. आणि नुकतेच पोलिओचे डोस देखील होऊन गेले. तर माझ्या बाळाला मी पोलिओचा डोस दिलाय बरं का, तुम्ही तुमच्या बाळाला दिला का? दिला नसेल तर प्लीज आठवणीने देत जा. जेव्हा आपण गव्हर्नमेंटच्या अशा कॉमन कुठेही असं पोलिओचं डोसचं बूथ लागतात ना तेव्हा द्यायचेच. आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन तर देतोच, परंतु ह्या सरकारी जेव्हा डोस डिक्लेअर होतात तेव्हा देखील आपल्याला द्यावेच लागतात. तर दिलं नसेल तर इथून पुढे देत जा. आपल्या बायकांचं काय होतं ना की जोपर्यंत आपण चांगलं धडधकट असतो तोपर्यंत ना आपण घरातली सगळी कामं छान पद्धतीने करतो. परंतु आपल्याला जर काही प्रॉब्लेम झाले, म्हणजे शारीरिक म्हणा, काही दुखणं मागं लागलं किंवा बाकीचे प्रॉब्लेम, म्हणजे जसं की आता माझं काम चालू झालेलं आहे ऑफिसचं, अशा पद्धतीने जर आपल्याला काही कारणास्तव आपल्या घरातली कामं करायला वेळ मिळाला नाही आणि आपण जर घरी कामाला बायका लावल्या तर काय होतं ना की काही दिवसानंतर आहे ना त्या गोष्टींची आपली सवय मोडली जाते. आणि हे माझ्या बाबतीतच नाही, बऱ्याचशा बायकांबाबतीमध्ये तसं होतं.
पण माझ्या बाबतीत मी खरं सांगू का, मी आहे ना खूप लहानपणापासून घरातली छोटी मोठी कामं करत आलेली आहे, त्याच्यामुळे मला कामांची भरपूर सवय आहे. बाई जरी नाही आली ना तरी देखील मी घरातली सगळी कामं स्वतः एकटी करू शकते, अजून पण मी करू शकते. असं नाही की सवय लागलेली आहे बायकांची म्हणून मग मला बाकीची काहीच कामं आता येत नाही, स्वयंपाकातच मला इंटरेस्ट नाही आहे किंवा अशा कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, असं नाही. मला घरातली कामं करायला आवडतं, घर स्वच्छ ठेवायला आवडतं, स्वयंपाक करायला आवडतो. फक्त एवढंच होतं ना की आता ह्या बाकीच्या जबाबदाऱ्यांमुळे आपल्याला त्या गोष्टींना तेवढा वेळ देता येत नाही. तर असं असं असतं की आपणच आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहे ना, हे आपण म्हणजे परावलंबी होतो काही गोष्टींमुळे. आता माझं ऑफिसचं काम चालू झालेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता मी सुरुवात करायच्या अगोदरच मला टेन्शन आलेलं आहे, माझं ऑफिसचं कसं होणार, कसं काय होणार. परंतु आता आहे ना तीन दिवस झाले जवळजवळ मी काम करत आहे आणि अगस्त्यला बघता बघता साईड बाय साईड मी काम करत आहे. अनुभव चांगला आहे, परंतु थोडंसं वाटतं ना की आपली बाळाकडे पण ओढ असते आणि आपलं काम पण आपल्या समोर पडलेलं असतं, तर द्विधा मनस्थिती आहे आपली अशी. थोडंसं म्हणजे नाही का, काम बघू का बाळ बघू, आपल्यामुळे बाळाचे हाल तर होत नाहीये ना, असं सारखं मनाला कुठेतरी टोचत असतं. परंतु मला असं वाटतं ना की आपल्या मुलांना जर आपल्याला चांगलं भविष्य द्यायचं असेल तर फक्त एकाने काम करून फायदा नाही आजच्या जगामध्ये. दोघांनी जर काम केलं आणि का आपण कोणासमोर हात पसरायचे, नवऱ्याजवळ का असेना का हात पसरायचे, नवरा जरी जरी देखील आपलाच असेल, घर आपलं असेल, संसार जरी आपला असेल, तरी मला असं वाटतं ना प्रत्येक स्त्रीने काही ना काहीतरी काम करत राहिलं पाहिजे. आज माझ्याकडे शिक्षण आहे, आज मी नोकरी करू शकते म्हणूनच नाही, तर ज्यांच्याकडे शिक्षण नाहीये त्यांनी देखील घर बसल्या काही ना काहीतरी उद्योग करून आपल्या स्वतःच्या आणि आपल्या मुलांच्या ज्या काही हौसमौजा आहेत किंवा गरजा आहेत या भागवायला काहीच हरकत नाहीये. तर माझ्या मते तर आहे ना प्रत्येक स्त्रीने आज काम केलंच पाहिजे. घरी बसायचे दिवस गेले निघून. आता मला तर वाटतं की ह्या पिढीमध्ये तर आता कोणीच घरी बसलेलं शक्यतो नसेल. तर आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्या घरचं तर खूप चांगलं आहे, आमचा नवरा आम्हाला कामच करून देत नाही किंवा आम्हाला कामाची गरजच नाहीये. तर असं नाही की फक्त पैशासाठीच तुम्ही काम करा, तर अशा गोष्टीसाठी तुम्ही काम करा की एक तुम्ही का कामामध्ये असाल तर तुमचं मन कुठेतरी गुंतलेलं असेल तर तुमच्या वाईट विचार येणार नाहीत किंवा एक तुमची हौस म्हणून तुम्ही काम करू शकता. फक्त पैसा हाच उद्देश असू शकत नाही काम करण्याच्या मागे. परंतु आत्ताच्या पिढीमध्ये तर शक्यतो असं निवांत घरी बसून कोणी राहत नाही. जे जे काही असेल घरगुती छोटा मोठा व्यवसाय म्हणा, तो जरी असला ना तरी प्रत्येक स्त्रीने करावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं असं मला तरी वाटतं. जास्त लांब कशाला, माझ्या आईचंच मी उदाहरण देईल. ज्या वेळेला आम्ही उच्च शिक्षण घेत होतो आणि आमच्या फी भरमसाठ होत्या, वडिलांचा पगार त्या तेव्हा पुरेसा नव्हता, त्यावेळेला आईने आहे ना घरबसल्या असे लघुउद्योग करून माझ्या वडिलांना हातभार लावलेला आहे संसारासाठी, आमच्या फी भरण्यासाठी. तर आईची देखील एक प्रेरणा आहे, ती देखील कधीही अशी घरी बसली नाही. आता तिची एक तब्येत साथ देत नाही म्हणून ती काही करत नाही, परंतु तिने देखील घरबसल्या भरपूर असे म्हणजे शेंगदाण्याचे लाडू बनव, कुठे काही काही असं विकण्यासाठी प माझ्या वडिलांना मदत कर, खूप तिने देखील कष्ट तिच्या आयुष्यात केलेले आहेत. ॲक्च्युली आहे ना, आपल्या बायकांच्या जीवनामध्ये खूप सारे चढ उतार येतात आणि बदल तर खूप, म्हणजे प्रत्येक दहा वर्षाच्या टप्प्यानंतर आपल्या स्त्रीच्या आयुष्यात बदल हे होत असतात. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात ही एक स्टेज येतेच की आपल्या प्रायोरिटी आपल्याला ठरवायला लागतात की आपल्याला मुलं बघायची आहे की आपला करिअर बघायचं आहे, किंवा काही वेळेला काही स्त्रियांना दुखणी जडतात तर तेव्हा आपल्याला आपलं आरोग्य बघायचं आहे का नुसतं पैसा बघायचा आहे, हे देखील आपल्याला पर्याय त्यावेळेला सिलेक्ट करावे लागतात. तर अशा वेळेला आहे ना, काही गॅप घेतलं काही कारणास्तव तर काहीच हरकत नाही आहे. परंतु जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभे असाल आणि थोडेफार का होईना पैसे कमवत असाल ना, तेव्हा मी खरं सांगते मैत्रिणींनो, बचत करायला शिका. आलेला पगार असाच नुसता घालवू नका, त्याचा आहे ना तुम्ही काही ना काहीतरी इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे जसं की तुम्ही एखादी जागा घेऊ शकता, एखादं फ्लॅट ॲज अ भाड्याने वगैरे देण्यासाठी घेऊ शकता, सोन्यामध्ये गुंतवणूक करू शकता, एखादी एफ डी सेविंग करून करून ठेवू शकता. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मार्केटमध्ये म्हणा तुम्ही गुंतवू शकता पैसे. असं कशा ना कशामध्ये तरी तुम्ही त्याची गुंतवणूक करा. आज गुंतवणुकीचे भरपूर सारे पर्याय उपलब्ध आहेत. गव्हर्नमेंटच्या कितीतरी पॉलिसी आहेत, एल आय सी पॉलिसी आहे, पोस्टखातं आहे. अशा कुठल्याही ठिकाणी तुम्ही बचत करून ठेवा, जेणेकरून जर तुमच्या आयुष्यात अशी वेळ आली की जेव्हा तुम्हाला घरी बसावं लागतंय काम सोडून, त्यावेळेला तुमच्या हातात अजिबातच पैसा नाहीये असं होणार नाही. काही ना काहीतरी महिन्याला तुम्हाला एक दोन तीन हजार रुपये येतील, अशा प्र पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. कारण जरी आपल्याला नवऱ्याचा सपोर्ट असला घरी आणि जरी आपला नवरा घर चालवत असला तर आपल्याला महिन्याला म्हणा किंवा रोजच्या जीवनामध्ये कधीही कोणासमोर हात पसरायची वेळ येता कामा नये. भले नवरा आपलाच आहे परंतु का हात पसरायचे आपण, कारण तो तो देखील कष्ट करतोय, तो देखील आपला संसार चालवतोय. मग आपणच म्हणतो ना की आपलं लोढणं दुसऱ्यांच्या गळ्यात आपण का बांधायचं. तर महिन्याला जर आपल्याला दोन तीन हजार जरी येत असतील, म्हणजे आजच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगते, अजून पुढे जाऊन पुढच्या काही वर्षांमध्ये तो दोन तीन हजाराला देखील काही व्हॅल्यू राहणार नाही. परंतु दुखणी असतात, आपल्याला दवाखाने असतात म्हणा किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी आणायच्या, साधं एखादं आजकाल केळी देखील आणायची म्हटली आपल्या पोटासाठी तरी पन्नास रुपये साठ रुपये डझन ही केळी पहिली दहा रुपये वीस रुपयांनी मिळायची, आज पन्नास ते साठ रुपयांनी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपल्याला मन मारावं लागणार नाही. जर आपल्या आपल्याला महिनाकाठी जर काही थोडीशी आपल्याला कुठून का होईना आपल्याला रक्कम येत असेल तर तर त्याच्यामुळे आहे ना सेव्हिंग करा. जेव्हा तुम्ही काम करत असाल ना तेव्हा सेव्हिंग नक्की करा, तुमचा पगार असाच उधळू नका. तर ह्या मताची मी आहे, तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून कळवा. तर तुम्ही बघत असाल माझी गडबड घरामध्ये काय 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 उद्योग झालेले आहे. साफसफाई करता करता म्हणतात ना, माझं नेहमी असं होतं, घाईत घाई आणि फाटक्यात पाय असं होतं. बघितलं असेल तुम्ही माझ्या हातून चहा पावडर सांडून बसली होती तिथे ओट किचन ओट्यावर. नशिबाने तो किचन ओटा नुकताच मी पुसून घेतला होता, त्याच्यामुळे वरवरची चहा पावडर मी गोळा केली. आणि माझ्या बाबतीमध्ये नेहमी असं होतं की मला आहे ना पटकन घाई असते की मी पटकन काम उरकून मी बाळाजवळ यावं आणि त्याचं त्याच्याकडे बघावं, पण नेमकं काही ना काहीतरी माझ्या हातून असं उद्योग होतो घरामध्ये. तर असो, आपल्या असं धसमुसळेपणा अंगामध्ये आहेच आणि चुकून का होईना असं होतच. तर असो, मी बचतीबद्दल बोलत होते. तर माझ्या मैत्रिणींनो, मला असं वाटतं माझे विचार तुम्हाला पटले असतील, कारण ना मी माझ्या बऱ्याच मैत्रिणींबद्दलचं बघितलेलं आहे की भरपूर खोऱ्याने पैसा महिन्याला कमावतात, परंतु आहे ना पूर्ण घरामध्ये त्या यूज करून टाकतात म्हणा किंवा बाकीच्या ठिकाणी त्या अशा उधळून टाकतात की महागडा मोबाईल घे, महागड्या काही काही गोष्टी घे, परंतु त्यावेळेला त्या सेविंग करणं कुठेतरी विसरतात. आणि जेव्हा काही कारणास्तव त्यांचे जॉब जातात किंवा त्यांना गॅप घ्यायची वेळ येते, त्यावेळेला मग डोक्याला हात लावून बसतात की अरे बापरे, आता मग काहीच कुठूनच पैसे यायला मार्ग नाही आहे आणि आता मला सगळं मन मारून राहावं लागतंय. तर त्याच्यामुळे मग इकडून कर्ज काढ, तिकडून कर्ज काढ, असं त्यांच्या बाबतीमध्ये घडताना मी बघितलेलं आहे बऱ्याच वेळेला. त्याच्यामुळे ना मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना पुन्हा एकदा सांगते की सेविंग करा. भले तुम्ही स्वतः कमवत नाहीये, चला तुम्ही कमवत नाही असं आपण धरून चालूया, पण जेव्हा तुम्हाला काही का घर खर्चासाठी तुमचे मिस्टर तुम्हाला पैसे देत असतील घर खर्चासाठी, समजा हजार रुपये देत असतील, तर तुम्ही चेक करा की हजार रुपयामध्ये तुम्हाला कुठे तुम्ही बचत करू शकता. समजा तुम्ही भाजीला गेलात किंवा एखादी वस्तू आणायला गेलात, तर समजा वीस रुपयाची वस्तू घ्यायची आहे तर ती तुम्ही अठरा रुपयाची घेतली तर तिथे तुमचे दोन रुपये बचत होतात. तर अशा पद्धतीने दर महिन्याला तुम्ही थोडे थोडे थोडेफार बचत करून त्यातले पण तुम्ही सेविंग करू शकता. परंतु हो, सेविंग करताना किंवा बचत करताना कुठेही स्वतःच्या जीवाला मारू नका. जे काही तुमच्या इच्छा आहेत खाण्याच्या, पिण्याच्या, काही काही छान छान गोष्टी घ्यायच्या त्या नक्की घ्या. आणि पैसा जे काही कमवतोय की आपण ते खाण्यापिण्यासाठी कमवत असतो, त्याच्यामुळे ना एखादी काही खायची वगैरे इच्छा झाली ना तर नक्की खा. कारण आहे ना, जेव्हा आता आपलं वय आहे, आपले म्हणतात ना दात आहे तर चणे नसतात कधी कधी, परंतु आता दात आहेत ना तर ते खाऊन घ्या. कारण कधी तुम्ही बघितलं का, अगदी आपण हॉस्पिटलमध्ये छोट्याशा कुठल्या ऑपरेशनसाठी म्हणा ॲडमिट व्हायला गेलो तरी आपल्याला पाच सहा तास काही खाता येत नाही आणि त्यावेळेला खरं जेवणाची आपल्याला किंमत कळते. किंवा खूप काही आजारी पेशंट असतात ज्यांना काही खायला देखील अलाउड नसतं, तेव्हा ते खाण्यासाठी किती तरसत असतील नाही का. तर खाणं खाण्यासाठी माणूस आहे, त्याच्यामुळे ना जर आत्ता आपली परिस्थिती आहे की आपण दोन घास चांगले खाऊ शकतो त्याच्या, तर तेव्हा पैशाचा विचार करून तुम्ही मन मारू नका स्वतःचं, मस्त खा प्या. एक वेळेला तुम्ही काही एखादी वस्तू घरात कमी घ्या, परंतु आहे ना पोटभर खा, मनसोक्त खा आणि छान राहा, आनंदी राहा. एवढंच मला तुमचं सांगणं आहे. पैसे कमवा आणि तेवढेच बचतही करा आणि तेवढेच स्वतःच्या जीवाला देखील तुम्ही जगा. तर असं आज बचतीचं हे माझं जे काही तुम्हाला सांगणं होतं ते तुम्हाला पटलं असेल तर नक्की ते त्याच्यावर विचार करा तुम्ही माझ्या मैत्रिणींनो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज बाई नसल्यामुळे मी दिवसभरामध्ये काय काय केलं हे तुमच्याशी शेअर केलं. पूर्ण घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी करण्यापासून ते बाळ सांभाळण्यापर्यंत पूर्ण अख्खा दिवस माझा कुठं निघून गेला हे माझं मलाच कळलं नाही. तर असं अशा गमती जमती आणि आधीमध्ये बाई बाई नसल्यानंतर आलेलं हे सगळं जबाबदारी ही मला पार पाडावीच लागणार आहे आणि ही तुम्ही माझ्या सगळ्याच मैत्रिणी नेहमीच पार पाडत असता.
तर आपण सगळ्याच जणी खूप छान अशा पद्धतीने संसार आणि आपल्या बाळांकडं मस्त असं लक्ष देत असतो. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला आता जाता जाता अगस्त्यची आहे ना जरा गंमत बघूयात की कसं तो मस्त एन्जॉय करतो, की जरी स्वतःला खेळता येत नसलं तरी दुसरे खेळताना देखील किती छान एन्जॉय करतोय तो त्याचा फुटबॉल वगैरे खेळणं. चला बघूयात व्हिडिओ क्लिप. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सनी बघ, डॅडा दमलाय, डॅडा दमला, डॅडा दमला.
मी जाऊ का?
जा की बॉल खेळायला जा.
आता जवळजवळ सहाशे आपले सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहे. सहाशे जणांचं आपलं कुटुंब झालेलं आहे यूट्यूबचं. आता फक्त चारशे सबस्क्रायबर हवे आहेत, त्याच्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.